नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आता बोलच्या या विशेष कार्यक्रमामध्ये. सध्या राज्यभरात आणि देशभरामध्ये मुद्दा गाजतोय तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. राज्य सरकारनं मराठा आरक्षणाचं जे आंदोलन सुरू होणार आहे, मनोज जरांगे पाटलांना मुंबईत येण्यापासून थांबवल्याचं बघायला मिळालेलं होतं. एकंदरीतच काय तर पूर्ण तयारी फडणवीस सरकारकडून करण्यात आलेली होती. कशा प्रकारे मनोज जरांगेंना मुंबईमधून येण्यापासून रोखलं जाईल याची पूर्ण तयारी करण्यात आलेली होती. तशी रणनीती देखील आखण्यात आलेली होती. इतकंच काय तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जरांगे पाटील म्हणतात तसं गनिमी कावाच या ठिकाणी जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या विरोधामध्ये सरकारकडून करण्यात आलेला होता. मात्र ही सगळी जी काही प्रयत्न करण्यात आलेली होती ही सगळीच्या सगळी प्रयत्न फ्लॉप ठरलेले आहेत. फडणवीसांचा गेम त्यांच्यावरच उलटलाय अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाली आहे आणि हीच चर्चा आता हळूहळू रंगू देखील लागली आहे. कारण चर्चा आहे अमित शहा हे महाराष्ट्रात आले होते त्यानंतरची. खरं तर काय नेमकी या ठिकाणी एकंदरीतच प्लॅनिंग सरकारनं केलेलं होतं जेणेकरून मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील हे आंदोलनच करू शकणार नाही किंवा मुंबईपर्यंतच येऊ शकणार नाही. एक एक घटनाक्रम आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, मी परमेश्वर निकम आणि तुम्ही बघतायत आता बोल. मित्रांनो, जरांगे पाटलांनी घोषणा केली की 29 तारखेला मी मुंबईमधील आझाद मैदानावरती पोहोचणार आहे आणि आंदोलनाला सुरुवात करणार आहे. इतकंच काय तर त्या ठिकाणी येऊन उपोषण देखील असणार आहे अशी एकंदरीतच माहिती महाराष्ट्रभरामध्ये पसरली. त्यांनी पत्रकार परिषद घेत ही थेट माहिती दिलेली होती. तेव्हापासूनच सरकार हे हाय अलर्टवरती होतं. गेल्या 2 महिन्यांपासूनच मराठा आरक्षणाची चर्चा जी आहे ती रंग धरू लागलेली होती. त्यामुळे सरकारनं 2 महिन्यापासूनच जी आहे तयारी सुरू केलेली होती. तयारी कशी सुरू केलेली होती? सुरुवातीला मनोज जरांगे पाटील हे मुंबईत येणार नाही याची पूर्ण काळजी देवेंद्र फडणवीस असेल किंवा फडणवीस सरकार असेल यांनी घेतल्याचं बघायला मिळालं होतं. खरं तर 3 पक्षांचं सरकार जरी असलं तरी मात्र यातले प्रमुख मुद्दे जे आहे किंवा प्रमुख ज्या काही घटना घडामोडी घडतात या सगळ्या फडणवीस यांच्या समोरच घडतात किंवा त्या संदर्भातले जे निर्णय आहेत ते स्वतः फडणवीसच घेतात. त्यामुळं एकंदरीतच आपण जर बघितलं तर मनोज जरांगे पाटलांनी घोषणा केल्यानंतर मनोज जरांगे पाटील मुंबईत कसे येणार नाहीत, त्यांना बाहेरच कसं थांबवता येईल यावरती पूर्ण तयारी करून झालेली होती. इतकंच काय तर वारंवार त्यांच्यासोबत चर्चा देखील करण्यात आलेली होती. ज्या दिवशी मनोज जरांगे पाटील मुंबईकडे निघणार होते त्याच दिवशी मात्र मुख्यमंत्र्यांचे OSD Rajendra Sable यांनी त्यांची भेट देखील घेतली होती. मनोज जरांगे पाटलांसोबत संक्षिप्त चर्चा केली. मनोज जरांगे पाटील निघू नये म्हणून त्यांची मनधरणी करण्याचा देखील प्रयत्न केला होता. मात्र मनोज जरांगे पाटील त्यांच्या एकंदरीतच निर्णयावरती ठाम होते.
ठाम भूमिका घेतल्यामुळं मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला जे आव्हान केलेलं होतं की मुंबईच्या दिशेनं आपल्याला रवाना व्हायचं आहे, त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करायचं आहे, या त्यांच्या एकंदरीतच मागणीला आणि त्यांच्या या घोषणेला मोठा प्रतिसाद महाराष्ट्रभरातून मिळाला. जसे आंतरवली सराटी या ठिकाणावरून मनोज जरांगे पाटील निघाले, तशी त्यांच्या पाठीमागं लाखोच्या संख्येनं मराठा तरुण, मराठा बांधव निघाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांना जालना पोलिसांकडून जालना हद्दीपर्यंतच तुम्हाला हा एकंदरीतच हे जे आंदोलन आहे, हा तुमचा जो मोर्चा आहे तो घेऊन जाता येईल असं अल्टिमेटम दिलेलं होतं. मात्र मनोज जरांगे पाटील थांबणार नसल्याचं कळताच पुढे देखील त्यांना जाऊ द्यावा लागला. मनोज जरांगे पाटलांनी 48 तासाचा पूर्ण प्रवास करून मुंबई गाठली. मुंबईमध्ये आल्यानंतर मनोज जरांगे पाटलांना फक्त उपोषणासाठी किंवा आंदोलनासाठी एकच दिवसाची मुदत देण्यात आलेली होती. तशी परवानगीच हायकोर्टाकडून घेण्यात आलेली होती. विशेष म्हणजे आधी तर त्यांना परवानगी नाकारण्याचं काम देखील या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. शासनानं त्यांना परवानगी आझाद मैदानावरती आंदोलन करण्याची परवानगी नाकारलेली असताना देखील मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी पोहोचले. त्याआधी मनोज जरांगे पाटील यांनी देखील आपल्याला त्या ठिकाणी आंदोलनाची परवानगी भेटावी यासाठी याचिका दाखल केली होती आणि निश्चितच निकाल मनोज जरांगे पाटलांच्या बाजूने लागला. या दोन गोष्टी आपण जर बघितल्या तर याच ठिकाणी जे काही सरकार आहे फडणवीस सरकार यांना या दोन ठिकाणीच मोठा धक्का बसला होता. त्यानंतर एक दिवसाची मुदत मिळाली. मनोज जरांगे पाटील हे आंदोलनाला आझाद मैदानावरती दाखल झाली. पहिली पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी ठणकावून सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आरक्षण मिळाल्याशिवाय आझाद मैदान सोडणार नाही. ही सर्व आंदोलक जे आहेत ते याच ठिकाणी राहतील. आझाद मैदानावरती जरी या ठिकाणी आंदोलन करण्याची परवानगी देण्यात आलेली होती, मात्र त्यासाठी देखील शासनाकडून अटी आणि शर्ती लागू करण्यात आलेल्या होत्या. अट होती 6000 मराठा बांधव आंदोलक या ठिकाणी आणण्याची, मात्र तीच संख्या लाखोच्या घरात गेली. मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रभरातून मराठा बांधव जे आहेत ते मुंबईमध्ये जमल्याचं बघायला मिळालं. इतकंच काय तर आझाद मैदानावरती जागा मिळाली नाही म्हणून ते CST या ठिकाणीच थांबलेले होते. त्या ठिकाणी देखील रस्ता रोको करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मराठा समाज बांधवाकडून झालेला होता आणि त्या ठिकाणी जागा नसल्यामुळे ते त्या ठिकाणी थांबल्यामुळे वाहतूक कोंडी देखील झालेली होती. नंतर पोलीस प्रशासनानं हस्तक्षेप करून आणि सामंजस्यानं घेऊन या ठिकाणी जे काही मराठा बांधव आहेत त्यांना काढण्यात आलं. विशेष म्हणजे यामध्ये देखील मनोज जरांगे पाटलांची भूमिका महत्वाची ठरली. मनोज जरांगे पाटलांनी सर्व समाज बांधवांना सांगितलेलं होतं की लवकरात लवकर रस्ता खाली करून देणं, मुंबई मोकळी करून देणं हे आपलं काम आहे, कारण शासन आपला मान ठेवतंय, आपणही शासनाचा मान ठेवायला हवा, असे एकंदरीतच पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज बांधवांना आव्हान केलेलं होतं. मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं तर शासन आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी सपोर्ट करतंय की नाहीये हे देखील मनोज जरांगे पाटलांनी बघितलेलं नव्हतं. दुसरी खेळी आपण जर बघितली तर या ठिकाणी ज्या खाऊ गल्ल्या आझाद मैदानाच्या शेजारी होत्या त्या खाऊ गल्ल्या देखील बंद करण्याचं काम या ठिकाणी शासनाने घेतलं होतं. 2 महिन्यापूर्वीची जी काही तयारी होती ती तयारी हीच होती की आझाद मैदानाच्या परिसरामध्ये आजूबाजूला असलेल्या पूर्णपणे ज्या खाऊ गल्ल्या आहेत त्या बंद करायच्या आणि तसंच शासनानं सांगितल्याचं देखील अनेक जे काही दुकानधारक आहेत त्यांनी सांगितल्याचं देखील आपण बघितलं. प्रसारमाध्यमावरती तशा बातम्या देखील बघितल्या असेल आणि एकंदरीत जे व्हिडिओ व्हायरल झाले त्यानंतर मात्र काही ठिकाणावरती ज्या खाऊगल्ल्या आहेत, ज्या ठिकाणच्या दुकानं आहेत त्या सुरू करण्यात देखील आलेल्या होत्या. विशेष म्हणजे त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी लगेचच पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी बीएमसीचे आयुक्त असतील त्यांना असेल किंवा सरकारला असेल अल्टिमेटम दिलेलं होतं, जर तुम्ही लवकरात लवकर हे सुरू केलं नाही तर आगामी काळामध्ये मात्र तुम्हाला याचा वचपा आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही किंवा आगामी काळामध्ये तुम्हाला नक्कीच तुमची जागा आम्ही दाखवून देऊ. आणि त्यानंतर ह्या खाऊगल्ल्या ज्या आहेत त्या ठराविक ठिकाणी सुरू झाल्या. इतकंच काय तर आज काही आंदोलकांचे व्हिडिओ देखील समोर आले ज्यामध्ये भगवा रुमाल जर तुमच्या गळ्यात असेल तर तुम्हाला आम्ही काहीही देऊ शकत नाही असं अनेक दुकानदार जे आहेत ते सांगताना दिसतात. मोठी खेळी या ठिकाणी आपण जर बघितलं तर फडणवीस सरकारकडून करण्यात येते. कुठंतरी या मराठा आंदोलकांना थांबवायचं किंवा त्यांना कुठेतरी नमतं करायचं आणि गावाकडे पाठवायचं असं एकंदरीत जी काही रणनीती आखलेली होती ती पूर्ण रणनीती आणि ते पूर्ण जो काही प्लॅन होता तो पूर्ण फ्लॉप ठरलेला आहे. जरांगे पाटील एकामागून एक धक्के जे आहेत ते सरकारला देताना आपल्याला बघायला मिळतात. विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या एका शब्दावरती लाखोना मराठा समाज एकत्र का येतो? कारण त्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा प्रामाणिकपणा आहे. कुठल्याही प्रकारे ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असो कोणालाही मॅनेज झाले नाही. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्या एका हाकेला साथ द्यायला लाखोच्या संख्येनं लोक या ठिकाणी एकत्र येताना आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी बारकाईनं आजूबाजूच्या परिस्थितीचं निरीक्षण केलं तर त्यांच्या असं देखील लक्षात आलं की या ठिकाणी शौचालयाची देखील व्यवस्था शासनाकडून करण्यात आली नाही. शासन कोंडीत पकडण्याचा प्रयत्न या ठिकाणी मनोज जरांगे पाटील असेल किंवा आंदोलक असेल यांना करत होतं, मात्र जरांगे पाटील यांनी सरकारची गोची केली आहे. विशेष म्हणजे जरांगे पाटील देखील अतिशय व्यवस्थितरित्या हा सगळं प्रकरण जे आहे ते हाताळताना आपल्याला बघायला मिळतात. व्यवस्थितरित्या या मुद्द्याला त्यांनी हात घातला आणि संपूर्ण जे काही मराठा समाज बांधव आहेत त्यांना आव्हान देखील केलं की कुठल्याही पद्धतीमध्ये आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला मुंबई सोडायची नाहीये. मुंबई त्याच दिवशी सोडू ज्या दिवशी आरक्षण मिळेल, ज्या दिवशी आपल्यावरती विजयाचा गुलाल पडेल, तोपर्यंत मुंबई सोडायची नाही. मग एक एक करून एका दिवसाची मुदतवाढ देखील आंदोलनात देण्यात आली. अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. इतकंच काय तर एका समाज बांधवांना या ठिकाणी संपूर्ण मराठा बांधवांना रांगोळी स्पर्धा घेणार असल्याचं देखील आव्हान केलेलं होतं. तसा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर लगेचच बीएमसीच्या आयुक्तांनी या ठिकाणी शौचालयाची सुविधा देखील मराठा समाज बांधवांसाठी उपलब्ध करून दिली.
खरं तर जोपर्यंत कुठलीही क्रिया त्या ठिकाणी होत नाही तोपर्यंत प्रतिसाद दिला जात नाही, असंच एकंदरीत चित्र सध्या तरी आंदोलकांच्या बाबतीमध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीतच अनेक जे काही प्लॅन होते ते प्लॅन सध्या फ्लॉप ठरताना आपल्याला बघायला मिळत आहे. इतकंच काय तर आझाद मैदानावरती लाईटची देखील व्यवस्था नव्हती, त्यातही मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाज बांधवांना या ठिकाणी आव्हान केलं की आपल्या खिशातून पैसे घालून या ठिकाणी लाईट बसवा, हे लाईट आपण असेच गिफ्ट म्हणून या ठिकाणी बीएमसीला देऊ, आयुक्तांना देऊ, तेव्हा यांना जाग येईल की या ठिकाणी आंदोलन असतात तर अशी व्यवस्था देखील करावी लागते. खरं तर शासनानं अतिशय प्लॅनिंगनं कुठलंही आंदोलन जे आहे ते मोडकळीस कसं आणायचं याची बारकाईनं अभ्यास केला आणि तशी प्लॅनिंग देखील केलेली होती. मात्र हे आंदोलन मोडीस निघण्यास तयार नाहीये, कारण मनोज जरांगे पाटील त्यांच्या मागणीवरती आणि भूमिकेवरती ठाम आहे. त्यामुळं जे काही एकंदरीतच रणनीती हे आंदोलन होऊ नये यासाठी आखलेली होती ती पूर्णपणे रणनीती फ्लॉप ठरलेली आहे. त्यानंतर मात्र मनोज जरांगे पाटलांची मनधरणी करण्यासाठी देखील शिंदे समिती असेल किंवा इतर काही मंडळी आहेत ती या ठिकाणी आलेली होती, तरी देखील मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं माझ्या प्रमुख मागण्या ज्या आहेत जोपर्यंत त्या मंजूर होत नाही किंवा जोपर्यंत आरक्षणाचा लढा हा मी जिंकत नाही तोपर्यंत मी मुंबई सोडणार नाही. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर मनोज जरांगे पाटलांना रसद कोण पुरवतंय अशा अनेक या ठिकाणी प्रश्न देखील उपस्थित केलेले होते. मात्र त्याच ठिकाणी कालपासून माध्यमांमध्ये आपण जर बघत असाल तर वेगवेगळ्या पद्धतीनं मराठा समाज बांधव जे आहेत ते मदत करताना दिसायला मिळतात. गावावरून, खेड्यावरून, वाड्या वस्त्यावरून या ठिकाणी आंदोलकांसाठी भाकरी, बेसन, ठेचा या सगळ्या गोष्टी मुंबईमध्ये पुरवल्या जात आहेत. त्यानंतर पोलीस प्रशासनाला प्रत्येक गाडी चेक करण्याचे देखील आदेश शासनाकडून देण्यात आले. प्रत्येक गाडी व्यवस्थित चेक होती आणि त्यानंतरच मुंबईमध्ये जाऊ दिल्या जाते. विशेष म्हणजे या सगळ्या घडामोडी घडत असतानाच आपण जर बघितलं असेल तर मुख्यमंत्री देखील ओबीसी मधून आरक्षण देता येणार नाही या गोष्टीवरती ठाम असल्याचं बघायला मिळत आहे. काल अमित शाह मुंबईमध्ये आलेले होते. अमित शाह मुंबईमध्ये आलेले असताना देखील मराठा समाजात जे काही आंदोलन सुरू आहे या आंदोलनावरती ते बोलले नाही किंवा पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारे बाईट दिली नाही. विशेष म्हणजे सर्वांना अपेक्षित होतं की अमित शाह या ठिकाणी आलेले आहेत, देशाचे केंद्रीय मंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांनी या मुद्द्यांवरती बोलायला हवं होतं, मात्र ते बोलले नाहीत. कुटुंबासोबत ते मुंबईमध्ये लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आलेले होते, ते तसेच गेले. मात्र जाण्यापूर्वी त्यांनी जवळपास 2 ते 3 तास महायुतीतील नेत्यांसोबत बैठका घेतल्या. एकनाथ शिंदेसोबत 1.5 तास बैठक सुरू होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत देखील बैठक सुरू होती. नेमकी राज्य सरकारच्या मनात आहे तरी काय? बैठकांवरती बैठका सुरू आहेत, तोडगा निघत नाहीये. मनोज जरांगे पाटील देखील कितीही काही प्रयत्न कोणी केले तरी देखील त्यांच्या मागण्यावरती ठाम आहे. त्यांचा निर्णय ते मागे घ्यायला तयार नाही किंवा आंदोलन मागे घ्यायला तयार नाही. त्यांनी उपोषण सुरू देखील केलेलं आहे. पाणी घेत होते, मात्र आता पाणी देखील बंद केलंय. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांची जी प्रकृती आहे ती खालावल्याचं दिसायला मिळतोय. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर काही वेळापूर्वीच डॉक्टर त्या ठिकाणी गेले, चेकअप वगैरे केलं. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती जी आहे ती बिघडत चालली असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आणि आंदोलन असंच सुरू राहिलं तर त्यांची जे काही आरोग्य आहे ते चिंताजनक होऊ शकतं असं देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये नेमकी काय होतं हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि ज्या पद्धतीनं आंदोलन अडचणीत आणण्याचा प्रयत्न जो काही सुरू आहे तो पूर्ण हाणून पाडण्याचं काम या ठिकाणी मनोज जरांगे पाटील असतील किंवा मराठा आंदोलक असेल हे करताना आपल्याला बघायला मिळतात. विशेष म्हणजे अनेक अडचणी असताना देखील मराठा समाज त्या ठिकाणी तटस्थ आहे. त्यांच्या भूमिकेवरती कुठल्याही प्रकारे ते माघार घ्यायला तयार नाहीये. भूमिका स्पष्ट आहे, आरक्षण द्या, मुंबई सोडतो. देवेंद्र फडणवीस यांचं कुठल्याही प्रकारे शिष्टमंडळ सध्या तरी जरांगे पाटील यांच्या भेटीला गेलं नाहीये, तशी कुठली चर्चा झालेली नाहीये किंवा शासन दरबारातून कुठलाही अधिकृत व्यक्ती या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चेसाठी गेलेला नाहीये. शिंदे समिती गेली होती, मात्र शिंदे समिती त्या ठिकाणी जाऊन कुठल्याही प्रकारचा फायदा नाहीये. त्यामुळं मराठा आंदोलकांकडे तुम्ही किती गांभीर्याने बघताय हे देखील लक्षात येत आहे. मात्र एकंदरीतच जर सखोल विचार केला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मराठा समाज या गोष्टीचा वचपा काढल्याशिवाय राहणार नाही, हेही त्रिकालवादी सत्य आहे. एकंदरीत मित्रांनो आपण बघितलं शासनानं मनोज जरांगे पाटलांची कशी कोंडी करायचं ठरवलेलं होतं किंवा काय परिस्थिती निर्माण करून ठेवली होती आणि या सर्व परिस्थितीवरती मात करत हा माणूस आजही त्या ठिकाणी ठाण मांडून बसलाय. का तर मराठा समाजातील तरुणांचं आणि येणाऱ्या पिढीचं भलं व्हावं यासाठी. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नेमकी कसा वाटलाय कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आवडला असेल तर मित्रपरिवारापर्यंत नक्की शेअर करा. आणि हो, आरक्षणासंदर्भात आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासंदर्भात तुम्हाला जर वेळोवेळीचे जे काही घटनाक्रम घडतोय त्यामागचं जर तुम्हाला सत्य जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा आता बोल. धन्यवाद.